अं, ह्या पाच वर्षात म्हणावं असं कोणत्या समाधानकारक काम झालेलं नाहीच आहे.
आतापर्यंत भरपूर विकास कामं केली.
चांगले कामं केलेले आहे.
मी समाधानी नाही.
नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. आम्ही आज तुम्हाला घेऊन जाणार आहोत विधानसभेच्या राहुरी मतदारसंघात. या ठिकाणी संभाव्य लढत कशी असेल, कोण इच्छुक असेल, समस्या काय आहेत याचा लेखाजोखा आम्ही मांडणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
अ, प्राजक्ता दादांचे जे आतापर्यंत जे कामं आहेत झालेली त्या कामावर आम्ही समाधानी आहोत. पण अ, दुसरीकडे जर बघितलं तर त्यांनी भरपूर काही कामं केलीत, पण थोडंसं रस्त्याचे वगैरे कामं काही प्रलंबित आहेत, ते कामं झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी का शैक्षणिक अ, जे शिक्षण आहे ते आपल्या तालुक्यात मिळण्यासाठी त्यांनी काहीतरी प्रयत्न केले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट रो बेरोजगारीचं प्रमाण थोडं आपल्या तालुक्यात जास्त आहे, ते प्रमाण कमी करण्यासाठी एम I D C वगैरे असे प्रयत्न त्यांनी केले पाहिजे तालुक्यात आण- आणण्यासाठी बा असं.
या विधानसभेला पुन्हा त्यांना संधी मिळाली पाहिजे का नाही?
या विधानसभेला त्यांना संधी मिळाली तर काही हरकत नाही. त्यांच्या का प्रगतीचा वेग थोडासा चांगला वाटतो यावर्षी, या पाच वर्षामध्ये. अशी कामं जर त्यांनी अजून भविष्यात केली तर काय हरकत नाही त्यांना पण बा असं.
दसऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे सर्वच पक्ष इच्छुक उमेदवार तयारीला लागलेत. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघातही राजकीय हालचालींना वेग आलाय. इथे भाजपचे माजी मंत्री शिवाजी कर्डीले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. परंतु भाजपकडून माजी खासदार सुजय विखे पाटील हेही इच्छुक आहेत. त्यामुळे निवडणुकीपूर्वी चुरस पाहायला मिळणार आहे.
तनपुरे साहेबांनी जे आतापर्यंत कामं केले ते खूप चांगले कामं केलेले आहे आणि इथून पुढे बी त्यांनी असे कामं करीत राहावा अशी आमची इच्छा आहे. आणि राहुरी मतदारसंघामध्ये राहुरी ते नेवासा रोड याचं काम चालू करावा. आणि दुसरी गोष्ट अशी का शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी जादा भर घालावा.
सन दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्राजक्त तनपुरे यांनी भाजपचे शिवाजी कर्डीले यांचा तेवीस हजार तीनशे सव्वीस मतांनी पराभव केला होता. यंदा कर्डीले यांनी त्यांच्या या पराभवाचा वचपा काढण्यासाठी पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. काही काळापूर्वी चर्चा होती की कर्डीले यंदा श्रीगोंद्यातून निवडणूक लढवणार, मात्र त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ते राहुरीमधूनच निवडणूक लढणार आहेत.
आमदार माननीय प्राजक्तदादा तनपुरे हे निवडून आल्यानंतर यांनी भरपूर विकास कामं केली. ज्या टायमाला सत्तेत असताना सुद्धा त्यांनी अ, भरपूर कामं केली. वीज वीज प्रश्न असेल, अ, गाय दुधा प्रश्न असेल इत्यादी काम भरपूर केले. तसेच अ, त्यांनी आ, सत्ता गेल्यानंतर सुद्धा भरपूर कामं केले. आज सत्ता गेल्यानंतर विरोधात असताना सुद्धा त्यांनी कांदा प्रश्न, दूध दर प्रश्न इत्यादी संदर्भात आवाज उठवला पाहिजे त्यांनी या प्रश्नावर. रस्ते लहान मुलांचे आणि प्लस दुसरा असा एक मुद्दा का जे महिलांच्यावर जे अत्याचार होते त्याच्यावर सुद्धा त्यांनी आवाज उठवायला पाहिजे.
भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी राहुरी मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता महायुतीकडून कर्डिले आणि विखे हे दोघेही प्रबळ दावेदार असणार आहेत.
मी समाधानी नाही. मी तुमच्या घरी तनपुरेच्या घरी गेलो असताना वाड्यावर मी सायकल मागे कुबडीवर गेलो होतो. मी ताईला म्हणलो होतो, ताईंनी मला वाड्यासमोर बसवलं, मला सायकल दिली नाही. मला नंतर कर्डिले साहेबांनी सायकल दिली. ती मी दहा वर्ष कर्डिले साहेबाच्या नावावर मी जगलो.
राहुरी मतदारसंघातून तनपुरे आणि कर्डिले यांच्यातील राजकीय संघर्ष दीर्घकाळापासून सुरू आहे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये कर्डिले यांना विजय मिळाला होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये प्राजक्त तनपुरे यांनी विजय मिळवून राष्ट्रवादीचं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित केलं. प्राजक्त तनपुरे हे तनपुरे कुटुंबाच्या तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांच्या विजयाने तनपुरे कुटुंबाचा राजकीय वनवास संपला.
अं, ह्या पाच वर्षात म्हणावं असं कोणत्या समाधानकारक काम झालेलं नाहीच आहे. आणि अं, आत्ता जे पाच वर्ष त्यांनी जे म्हणावं असं काम करायला पाहिजे होतं त्यांनी त्याच्याकडे कोणत्या प्र- प्रकारे लक्ष दिलं नाही.
शिवाजी कर्डिले यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. यंदा राहुरीत निवडणुकीचं समीकरण आणखीन जटिल होऊ शकतं, कारण धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू शेटे यांचं देखील नाव समोर येत आहे. शेटे यांचा तरुण पिढीवर प्रभाव आहे आणि मराठा समाजाच्या मतांचा कल जर शेटे यांच्याकडे झुकला तर तनपुरे, कर्डिले आणि शेटे अशी तिरंगी लढत होऊ शकते. यात मतविभाजनाचा फटका कुणाला बसणार हे निवडणुकीनंतरच कळेल.
राहुरी मतदारसंघामध्ये तसे पाहिलं गेलं तर लोकप्रतिनिधी कोणतेही निवडून आले तरी पण ते विकासाचीच कामे करतात. परंतु सध्या प्रामुख्याने राहुरी तालुक्यामध्ये रस्ते प्रश्न जे आहेत, खेड्यापाड्यातील जे रस्ते आहेत त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या-, त्यांचा जो माल आहे, शेतीमाल हा, अ, तालुक्याच्या बाजारपेठापर्यंत चांगल्या पद्धतीने आणता येईल. शेतीचा जो हमी भाव, शेतीचा जो माल आहे शेतमाल, त्यालाही हमी भाव मिळावा यासाठी लोकप्रतिनिधींनी त्यांचं, त्यांच्या पद्धतीने मंत्रालयामध्ये आवाज उठवायला पाहिजे. या प्रमुख दोन गोष्टी लोकप्रतिनिधींनी करायला हव्या.
राहुरी विधानसभा मतदारसंघाची रचना खास आहे. लोकसभेसाठी या मतदारसंघातील काही गावं अहमदनगर तर काही गावं शिर्डी लोकसभा मतदारसंघात येतात. त्यामुळे तेथे दोन खासदार आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्राजक्त तनपुरे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ प्रत्येक गाव पिंजून काढलं होतं. लंके हे विजयी झाले असले तरीही राहुरीतून त्यांना अपेक्षित मतं मिळाली नाही. त्यामुळे विधानसभेसाठी तनपुरे आणि महाविकास आघाडीला अधिक जोर द्यावा लागणार आहे.
प्राजक्तदादा तनपुरे यांनी आतापर्यंत भरपूर विकास कामं केली. त्यांच्यापेक्षा त्यांच्या वडिलांनी आतापर्यंत मुळा नदीवर सात पूल, सात बंधारे आणि त्यांच्या आजोबांनी विद्यापीठ आणि राहुरी कारखान्याची स्थापना केली. पण ह्या संस्था अडचणीत आल्यामुळं प्राजक्त दादांना आतापर्यंत काय तालुक्यात घडी बसवता आली नाही. आणि विशेष म्हणजे तरुणांची जी फळी असते दादांच्या मागं, तर ती त्यांना उभी करता आली नाही. त्याला एकमेव कारण त्यांच्याकडे जे प्रस्थापित नेते होते, कार्यकर्ते होते, त्यांना ते काही सोडायला तयार नाही आणि नवीन लोक काही त्यांच्याकडे जाण्याचा संपर्क होत नाही. कारण काय होतं, प्रत्येक गावात कार्यकर्ते असतात त्यांचे, लोकांची मशी इच्छा असते का बाबा दादाचं काम करायला पाहिजे, दादा तरुण आहेत, आपल्या तालुक्यात त्यांचं वेगळं स्थान आहे, सुशिक्षित माणूस आहे. पण जे कार्यकर्ते आहेत त्यांचे आजोबा, पंजोबा, वडील हे काही लोकांना जवळ येऊन देत नाही. स्थानिक लोकांचे काम त्यांच्या दादापर्यंत काही जाऊन देत नाही. दादा त्यांना विचारल्याशिवाय काही कामं लोकांचे करीत नाही.
राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयाचे प्रश्न अनेक वर्षापासून खितपत पडलाय. रुग्णालयाची जागा उपलब्ध असताना गेल्या आठ वर्षापासून तात्पुरत्या तीन मजली इमारतीत हे रुग्णालय सुरू करण्यात आलंय. तेथील नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. याशिवाय ग्रामीण भागातील रस्ते, वीज, शेतमालाला अल्पभाव, बेरोजगारी अशा अनेक समस्या आहेत. पण विद्यमान आमदार तनपुरे यांनी अनेक समस्या सोडविल्याचा दावा त्यांचे समर्थक करतात. याचा या निवडणुकीवर परिणाम होणार का? कुणाला उमेदवारी मिळणार आणि कोण निवडून येणार हा अंदाज तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा.